आपल्या जीवाला धोका असून पोलीस संरक्षण मिळावं अशी मागणी माजी आमदार रमेश कदम यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. माझ्या जीविताला धोका असून पोलीस संरक्षण मिळावं अशी पोलिसांकडे त्यांनी मागणी केली. पुण्यातील नामचीन टोळीकडून माझ्या जीवितास धोका असल्याचा रमेश कदम यांनी दावा ठोकला. याबाबत रमेश कदम यांनी पोलीस अधीक्षकांना सविस्तर माहिती दिली. माझं अपहरण करून खंडणी किंवा जीवे मारण्यासाठी पुण्यातील नामचीन टोळीला सुपारी दिल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या प्रकरणी काही दिवसांपूर्वी 3 आरोपींना अटक झाली असून मुख्य आरोपी आबा काशीद अद्यापही फरार आहे. आरोपी आबा काशीद हा पुण्यातील नामचीन टोळीचा सदस्य असल्यानं माझ्या जीवितास धोका असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे जोपर्यंत या प्रकरणाचा तपास लागत नाही तोपर्यंत मला पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी त्यांनी पोलीस अधीक्षकांना केली आहे.
मला रिव्हॉल्वर लावून मला किडनॅप करून मला पुण्याला न्यायचं आणि तिथे मला जीवे ठार मारण्याचा असा वगैरे एक मोठा प्लॅन पुण्याच्या एक मोठ्या नामचीन गँगनी केला होता आणि त्या गँगनी जो प्लॅन केला होता त्या संदर्भात मोहोळ पोलिसांनी सखोल तपास केला. सखोल तपास करून त्याच्यानंतर त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्यामध्ये एक्स्टॉर्शन, किडनॅपिंग, जीवे ठार मारण्याची धमकी अशा संदर्भातली वेगवेगळी कलमं लावली आणि तशा कलमाखाली गुन्हा दाखल करून 3 आरोपी त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेले आहेत. त्या 3 आरोपींपैकी 2 आरोपींनी ते आता सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आणि एक आरोपी अजूनही फरार आहे, आबा काशीद नावाचा. तर हा आबा काशीद नावाचा जो आरोपी हा पुण्याशी संबंधित आहे आणि पुण्याच्या एका मोठ्या गँगशी त्याचा संबंध असल्याचं थोडीशी माहिती माझ्याकडे देखील आलेली. ती माहिती मी आज SP Solapur SP माननीय श्री अतुल कुलकर्णी साहेबांशी शेअर केली. त्यांना देखील त्या संदर्भात माहिती दिली आणि अजून देखील अद्याप देखील या प्रकरणामधला मुख्य सूत्रधार हा फरार आहे.